इकडे छत्रपती संभाजीनगरच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये ईव्हीएम मध्ये बिघाड झालाय. बेगमपुरामधील ज्ञानेश्वर विद्यालयामधल्या मतदान केंद्रावर ईव्हीएम मध्ये बिघाड झालेला आहे. मतदानाला सुरुवात होऊन अर्धा तासही अजून झालेला नाही आणि इतक्यात दोन ठिकाणाहून ही बातमी आतापर्यंत समोर येते की ईव्हीएम मध्ये बिघाड झालेला आहे. आपले प्रतिनिधी सचिन जिरे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊया. सचिन, अर्धा तास अजून झालेला नाहीये, मतदानाला सुरुवात होऊन मशीनमध्ये बिघाड होतोय.
अ, हो, छत्रपती संभाजीनगरचा प्रभाग क्रमांक तीन बेगमपुरा येथील जे ज्ञानेश्वर विद्यालय आहे त्या के-, मतदान केंद्रावरती असलेलं एक जो महत्व ईव्हीएम मशीन आहे त्यामध्ये बिघाड झालेला आहे. यानंतर, अ, तिथले स्थानिक जे उमेदवार आहेत त्यांनी देखील मो-, त्या ठिकाणी, अ, त-, ही तक्रार वगैरे केलेली आहे. मात्र सध्या जर आपण पाहिलं तर हे, अ, अ, कधी सुरू होईल या संदर्भात आता सांगण्यात आलेलं नाहीये. मात्र आता जर जी माहिती मिळते त्या, त्यानुसार, अ, सध्या एक, एक जो यंत्र आहे तो बिघडलेला आहे, त्याला दुरुस्त करण्याची प्रक्रिया जी आहे प्रशासनाकडून सुरू आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सचिन दिलेल्या माहितीसाठी.